आंबा कोतापुरी दे रे हो दे बापा.
नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. चाकरमानी लाईफच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज बघूया या व्हिडिओमध्ये आता काय काय पाहायला भेटतंय ते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये आता काय काय पाहायला भेटतंय ते मला पण माहीत नाही आहे. जे काही असेल ते मी दाखवण्याचा छोटा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जे पाय पाईप आहेत ते वाडीमध्ये आता गटार लाईनचं काम चालू आहे. काही पाईपलाईन टाकून झाली आहे. ही बघा अशा प्रकारे जी जमिनीच्या खालून आली आहे, जेणेकरून प्रत्येक घराचं जे सांडपाणी जे आहे ना ते आता व्यवस्थित नदी नाल्यांमध्ये सोडलं जाईल. अशा प्रकारे हे सगळं होळीच्या अगोदर झालेलं काम आहे. तरी बहुत भरपूर काम अजून पेंडिंग आहे. बघूया आता कधीपर्यंत पूर्ण करतायत ते. आणि ही बघा सकाळची शांतता. इकडे फणस पण लागलेत. इकडे आता उन्हाळ्यामध्ये अशी पावसाळ्यासाठी जाळण्यासाठी लाकडं वगैरे जमा करून लोकं ठेवतात. हे बघा आता काही दिवसांनी ही लाकडं घरामध्ये किंवा जिथे त्यांचं चूल असते त्या ठिकाणी हे करतील, ठेवून देतील, जेणेकरून पावसाने संरक्षण होईल त्यांचं. ही बघा ही बिट्टूंची आहेत किती लाकडं. आणि या ठिकाणी तो आम्हाला नदी पण दिसते, तीही दाखवतो. ही बघा,
गाडी बघतो की रे तुला
नाही अजून सुकला पाणी हा.
आणि ते तू एवढं तू फोटो ये मग बरोबर रे कॅमेरो.
हो, ही बघा आपली खाडी.
तू नाही करत तुझ्या फायर हात
हे बघा आता सड्या लाव आंबे काढू का बघूया आता. सूरजा बाप या तिकडं, गुरुआ विजयादा प्रसादा आणि चैतन्य आणि मी. बघूया आता किती ट्रे माल काढतात तो. हे बघा सूरजाकडे सगळे चार पाच घर आहेत. हे बघ गाडी टाकता मरता काढला ना कशा काय माहिती. सड्या गेला बागेत आंबा काढू का.
अरे असा काय मारला?
लाव लाव बास, राहून दे राहून दे.
किती जाता बा शेटची
कोणाची? शेठची बाग. मग किती माल निघत आज? तीन ट्रे,
तीन ट्रे चार पण निघा.
चार पण आहे. अजून हैसून खय आता हैसून खय जाऊचा परत
टाकू नाही तर आपण का इथून आता शेवर काट्या
थंय माप असत
काही मोपा, त्यानंतर वडाचा पाटा.
आजच
आज आज पुरा करून टाकायचा
म्हणजे चार वाजता घरी.
होता ना, लवकर जा.
<laughs> बस ना दादा,
आंबो दिसाच तेवढंच काढा रे,
कच्चो बिच्चो ओढू नको.
तितकेच काढू सांगितलेले नैतिक बाईने.
आता आपण सूरज दाखवीत सगळा आंबे कसे काढतात ते. अनुभवी माणूस आहे ना सूरज,
अनुभवी अनुभवी
झाडावर चढण्यात एक्सपर्ट, चलाक हे लडका.
पोपट गल्लीत नाही होता पूर्ण करून.
इकडे काय नाही.
पूरा पका हुआ है.
हा बघा फळ बघा केवढा आहे ते. इकडे बघा त्याच्यापेक्षा डबल आहे.
पाच मिनिटात ट्रे भरून टाकले.
किती एवढं फास्ट काढतं
वडूनच टाकू ना आपणास काय शोधूचा नाही काय मोबाईल.
का झाला खयचो तयारा काय बघूचा नाही, सगळं वडूचो असर सकटात. नैतिक तू हाताने काढतोय काय? काम चालू झाला या बघा. नैतिक शाळा शिकून ह्या करता की
हा तुम्ही येऊ आमचा होणार पण नाही एवढं.
भारीच रे तू. चलाकी नैतिकाची चलाकी नाही नाही ते पजूक काय जमाय ना तेवढा नाही काय म्हण म्हणजे तुका माहित ना.
काय नाही
तर हे बघा किती आंबे काढून झालेत ते आता. मी इकडे ट्रे उतरवायला राहिलो आहे आणि बाकी सगळे तिकडे बागेमध्ये आंबे काढतायत. तर इथला झाला की शेवरकाट्यात जायचा. येतात आता सगळेच आंबे काढून. हे बघा दोन दोन चार पाच सहा क्रेट, सहा सात आठ क्रेट झालेले आहेत आंबे. तर हे सगळे आता ट्रे नेऊ गेली आहेत, डबल डबल ट्रे. तुका एक म्हणजे दोन सांगला ना.
तुझं जास्त
परवडात नेला ते रे माहित नाही.
हे बघा, म्हणून आंबे महाग भेटतात मुंबई.
चालेल
ह्याच्या मागे एवढी मेहनत आहे.
फुग्याचे
दोन्ही होते अर्धे अर्धे मिळाले निघा.
हा
गुरुन खाली होत. आंबा कोतापुरी दे रे, हो दे बापा. घे आंबे खाली करून. नको किरकोळ माला ते दहा पंधरा आंबो.
तो पण त्याच्यात थंय बघ.
काय हो?
सगळे ना
हा काय व्हिडिओ माते करून आमच्या इकडे तोंडा बेंडा येते खोल्या.
नैतिक काय चुकता पण मग क्लिअर दिसतास. हे बघा आंबे काढतात सगळे आता किती आहेत ते.
अरे मेले अंगार बघ गळवत लहान पोरांसारखं मेले.
किती आंबे काढला नाही.
तुका म्हणता काका म्हणता
हे खयचे आंबे बापाय?
रायवर
रायवर. ह्याच्यात तयार करू समजायचो
तयार आता तयार हो, सगळे तयार.
तयार आता सगळं तयार काढूचेच होत.
काढूचे फुल तयार केल्यावरच काढतो.
कार्यक्रम म्हणजे काय उलटा सुलटा विचार
काय एकदाच काढतो. आता एक आंबो नाही वर.
आता सगळा झाडून पुसून नेवचा थंडाव.
कोण कोण करता ना कचकचीत लागतात.
आंबे लावतो.
पप्पाचीच टाका पोळी कापा.
कापा कापा लवकर.
ह्या लाल अरे जरा त्याचे
लाल लाला
काय पांढरा पडला ता बघ,
चापरी कसली बेकार मोठी.
कलता लय पांढरा.
हमसवतोच नुसते.
अजून कोण आहे?
हे बघ मंदार
थंडा हो.
घे.
सावली पण आहे झालं नाही.
अजून कोण आहे घरावर?
कधी सारखा उडा.
राहून दे ते.
अरे नैतिक चप्पल किती टाकलं?
अरे तुटली.
हा नैतिकाची पादत्राणी बघा शिवता आता.
तो काय बांधता
काय मेला हे फॉरेनवरनं मागवलेलं दिसतं. नाही ती खैसून घे जत्रेक घेतलेली चप्पल की.
टाका त्याच्या.
नाही नाही.
झाली दोन वर्ष झाली.
चादर आत्ता हे होती.
हा तरी अजून मला हे करतो, मजुरी एवढी करतो.
अरे नाही दुसरी हा पण ही
पायाक डायरेक्टच बांधून टाक.
दोन तुकडे होते.
पायाकच बांध ना.
कसं
अरे पायाकच बांध रशी.
गळ्यात घाल
थांब रांड्याचे दाखव रांड्या.
गळ्यात घाल नाही घातल्यावर बांध.
अरे घालू नको आई धावत.
लय कुटाळलेली आहे. हा बेटा, काट मारलेली आहे ना.
तो दाखवता ना तू.
हे नको तर हे.
नको तर कसं.
नको कसा चप्पल चांगली करता.
फुला नाही तरी शाना नाही.
ही कला कोणा घेणार हा? नाही ते
थांब रे रांड्याच्या.
अरे नको रे रांडे.
कशा टाकतं नाही ते.
पोर काय धड हा.
करंदा भेटली आहेत पिक्की ही बघा.
बघा
दाखव बघू बाबा.
बघा अशी कांदा पिकलेली बघा, गोड काय हो.
वा
नाट कुळा सुरसुरीत
सुरसुरीत
नाही रे.
कुरकुरीत
मापत पिकली आहेत ते,
सुरसुरीत हो.
मधुर रसाळ. चला इकडं बनत.